अंबाजोगाई नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक तीन मधील आमदार नमिताताई मुंदडा व ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा उर्फ काकाजी यांच्या अंबाजोगाई शहर जनविकास परिवर्तन आघाडीचे उमेदवार सारंग अरुणराव पुजारी यांनी प्रचाराचा शेवटचा दिवस गाजवला. प्रभागातील सर्व गल्ल्यांमध्ये विराट अशी रॅली पोहोचली. या रॅलीनं विरोधकांची धडकी भरली. या विराट रॅलीमध्ये युवा नेते अक्षय भैया मुंदडा, भाजपाचे शहराध्यक्ष संजय भैया गंभीरे यांच्यासह इतर मान्यवर सहभागी झाले होते. या विराट रॅलीचं सर्व स्तरातून स्वागत केलं गेलं. प्रभाग क्रमांक तीन मधील मामा भांजे चौकातून युवा नेते अक्षय भैया मुंदडा यांच्या प्रमुख उपस्थितीत विराट अशी प्रचार रॅली काढण्यात आली. ही प्रचार रॅली प्रभागातील धनगर गल्ली, कोष्टी गल्ली, खतीब गल्ली, महावीर चौक, कुत्तर विहीर, भट गल्ली, पाटील गल्ली, चौभारा गणेश मंदिर, जिरे गल्ली, जहारे गल्ली येथे या रॅलीचा समारोप करण्यात आला. या रॅलीमध्ये प्रामुख्यानं युवा नेते अक्षय भैया मुंदडा, भाजपाचे अंबाजोगाई शहराध्यक्ष संजय भैया गंभीरे, माजी नगरसेवक रवींद्र दादा जाधव, शेख ताहेरभाई, डॉक्टर निशिकांत पाचेगावकर, अझीम भैया जरगर, उद्योजक शकील बागवान, कल्याण अण्णा काळे, शेख आमेर मुनवर, निकेश जगदाळे, शेख इर्शाद भाई, संतोष काळे, सतीश रावणे, अक्षय भैया शिंदे, संतोष जिरे, बाळा गायके, गुड्डू जोगदंड यांच्यासह असंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी, मतदार मोठ्या संख्येनं या रॅलीमध्ये सहभागी झाले. तरुणांमध्ये मोठ्या प्रमाणात जल्लोष दिसत होता. प्रथमच या प्रभागातून विराट रॅली दिसत असल्यानं प्रभागातील मतदार घरातून बाहेर येऊन रॅलीचं स्वागत करत होते. सारंगभाई पुजारी यांनाच प्रचंड बहुमताने विजयी करण्याचा निर्धार मतदारांनी केला आहे. स्वर्गीय अरुण मामा पुजारी यांच्या नेतृत्वाला बळकटी देणारा हा प्रभाग आहे. याच प्रभागानं सारंगभाई पुजारी यांना नेतृत्व करण्याची संधी दिली आहे. पुन्हा एकदा विजयी अश्वावर स्वार होण्याची संधी या प्रभागातील मतदार राजा देणार असल्याचं आता या निमित्तानं सिद्ध झालं आहे. आजच्या विराट रॅलीनं प्रतिस्पर्ध्यांची धडकी भरली असल्याचं दिसत आहे. वार्ता न्यूज करिता परमेश्वर गीते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
दोन मिनिट आहे, दोन मिनिट.
दोन हजार सहाला वडिलांसाठी प्रचाराचा उभा राहिला छाती ठोकी. दोन हजार सात पासून ओळख खरी अक्षय भैयाचा धंदा साथी.
लाईव्ह फेसबुक.
मामा, सगळं कवर कवर केलं. सगळं कवर केलं. हा, बरं केलं ना. मी बी तुम्ही बघा, तुम्ही शूटिंग कसली भारी सगळ्यांची असं आहे.